मित्रांनो, मूर्ती लहान पण कीर्ती महान असलेला मेहरबान, शॉटगन मेहरबान कोणावर पळ पळतोय आज विशाल शेठ?
भुंग्याबर.
भुंगा आणि अनेक वेळा गाडी पळाली आणि गुलाल पात्र झालेलं आहे.
हो.
चालेल, ऑल the best. मित्रांनो, अनेक हिंदी केसरी बैलाचे मालक, तेजा असेल, दिवाने असेल, भरपूर बैल आहे त्यांच्याकडे, वासरं बी घेतलेत. नाव सांगा महाराष्ट्राला.
अजय कृष्णा जाधव,
अजय शेठ या नावानं परिचित. आज दिवाने कोणावर असणार आहे आणि तेजा?
घरणिके राजा. तेजा नाही, तेजाला पायाला लागलं त्यामुळे.
विश्रांती. कधी निघाला होता तुम्ही?
जवळ आहे आपल्या इथे, वीस मिनिटाचा रस्ता आहे घरापासून.
हो, म्हणजे भागातलं मैदान.
हो, भागातलं मैदान आहे.
चालेल, तर ऑल the best.
धन्यवाद.
मित्रांनो, नवीन खरेदी, कुठली आहे ही खरेदी आणि कोणी घेतलाय?
संभाजीनगर. सैदभाई मुलाने, हॉटेल सागर नातेपुते,
बरं, आणि पैरा कोणावर आहे आज?
नांदेड सिटीचा भारत.
भारत आणि देवा. कुठं गुलाल घेतले तिनं?
अं, त्या दिवशी आपल्या वडूजच्या तिथल्या दुर्गाबळ पळला, तिथं दोन केला.
हां हां
घरणीबर पळलो तिथं च्या गाडी फायनलला आमची सुटून गेली ती परत लगेच ताप.
हां, म्हणजे गुला गुलालाच राहतोय.
हा, धन्यवाद.
चालेल, ऑल the best. बाजा कोणाचा बाजा आहे सांगा?
जगदाळे ज्वेलर्स पुसेगाव यांचा बाजा.
बाजा कोणावर पळतोय आज?
आज घाट्याबरोबर बाजा पळणार.
घाट्याने बाजा ह्याच्याबरोबर पळालेत का?
अं, आपण ह्याच्यात पळालो नाही का एकसठ फाट्याला, गुलाल पात्र झालेलं.
गुलाल पात्र झालेलं. चालेल, अभिनंदन. आणि त्यावेळेस तुम्ही गुलाल पात्र झाला होता, ह्यावेळेस व्हावं. All the best. एका दहा चालतोय बैल, कोणावर पळतोय? कोणावर पळतोय आज?
रायना.
रायना. किती दिवसातनं काढलाय बाहेर?
तर काय दहा बारा दिवस झाले.
एकाच दावे असतो आपला, आराम घेतात, जास्त तापवून नाही आणि काय नाही.
नाही, ताप देत नाही.
नंबर का टाकाव टाकत नाही?
नंबर नाही टाकत त्याचा, जरा स्क्रिंगला तकलीफ होती.
हा ना, चालेल चालेल, ऑल the best. Foot नाही. मित्रांनो, संदीप माळी यांचा हरण्या, हरण्या कोणावर पळतोय?
आज आबांच्या पाखऱ्यावर.
पाखऱ्या आणि हरण्या. चला, ऑल the best. सांगा बैलाचं नाव.
पुष्पा.
कुठला आहे पुष्पा?
जालना.
जालना. पायरा कोणावर आहे?
पायरा आपल्या आंबेकर बापू सोबत.
आहे का? चालेल चला, ऑल the best.
चल.
काय नाव? गजा. मोठा झाला गजा, लहान वय आदत वयात घेतलेला. कोणावर पळतोय?
पक्ष आहे पुसेगाव.
पुसेगावचा पक्षा आणि गजा. चला, ऑल the best. मित्रांनो, जे पुण्यात घाटातील जी शर्यत पद्धत आहे त्यातील एक सुपरस्टार बैल जलवा, निलेश काळे यांचा जलवा. जलवा कोणावर पळतोय आज?
आज दत्ता शेठ मोठे नंदीश्वर यांचा पुष्पराज सोबत आहे.
आदत वासरू.
आदत वासरू.
निश्चित निलेश दादांनी काहीतरी बघितलं असेल म्हणून आदत वासरा बरोबर बरोबर घातलेला आहे. बघू आता कसं. आदत वासराचं नाव सांगा.
त्याचं नाव पुष्पराज.
पुष्क पुष्प पुष्पराज आणि अर्थातच जलवा पाळणार आहे.
पुष्पराज.
बैल कुठले आहेत?
आमचे मोठे बंधू पैलवान बाजीराव शेठ माने घरणिकी, त्यांचा बैल असतो आमच्याकडं मथुर म्हणून.
हम्म हम्म पायरा कोणावर आहे?
पायरा काय गावाच्या शेजारचा आलाय करून, नाव सुंदर म्हणून आहे.
काय नाव काय आहे? चालेल, all the best.
Thank you.
तर मित्रांनो, हे प्रमुख पैरे होते. काय काय बैल पळायच गेले त्यामुळे तुम्हाला पळताना दिसतील. तर मला सांगा तुम्हाला पैरे कुठले माहिती आहेत, कमेंट्समध्ये सांगा. तर सर्व नंदींना ऑल the best. पाहत राहा Sandy N Yadav बैलगाडा शर्यत चॅनल. धन्यवाद.